नमस्कार, chhayas recipesमध्ये आज करणार आहे गणपती स्पेशल काळ्या वाटाण्याची उसळ, पण ती आळू घालून. तर हे वाटाणे रात्री भिजायला घातले होते, सकाळी उकडून घेतलेत कुकरमध्ये. याच्या सात आठ शिट्ट्या काढून घेतल्या आहेत. आता हे काढून घेऊया आपण. सात आठ शिट्ट्या झाल्यानंतर आळू बारीक चिरून घेतलाय. त्याची देठं पण सालं काढून घ्यायची आहेत आणि असा बारीक चिरून घ्यायचा आहे. पाच पानं होती ना, पाच पानं घातली आहेत. नंतर इथे एक कांदा बारीक चिरून घेतला आणि लसूण ठेचून घ्यायचा आहे आपल्याला. इथे एक पळी तेल घातलेलं आहे. कुकर गरम झाला आहे, धुवून घेतला होता आणि त्याच्यामध्ये ठेचलेला लसूण घालायचा आहे आपल्याला आणि बारीक चिरलेला एक कांदा परतून घेऊया चांगला. एक चमचा मीठ घातलाय, छोटा चमचा आहे, आणि हे परतून घेऊया. कांदा परतून झाला की बारीक चिरलेला आळू घालायचा आहे. याच्यामध्ये थोडं पाणी घालायचं आणि दोन शिट्ट्या काढून घ्यायच्यात आपल्याला. आपल्याला आता वाटप करून घ्यायचंय. तर इथं मी अर्धी वाटी सुकं खोबरं घेतलंय, लसूण घेतले दहा पंधरा पाकळ्या आणि नंतर इथे आलं घेतलं एक मोठा तुकडा आणि एक कांदा चिरून घेतलाय. आता हे सगळं आपल्याला छान तेलावर भाजून घ्यायचंय. कां खोबरं छान भाजून घेतलंय लाल अगदी, आणि कांदा पण चांगला भाजून घ्यायचा, लसूण आणि आलं. आता हे थंड झाले की वाटून घ्यायचंय. कांदा खोबरं थंड होईपर्यंत आपलं हे कुकर झालेला भाजी शिजवून घेतली होती आळूची, तर ती आता मॅश करून घेऊया आपण. भाजी चांगली आपण घोटून घेतली आहे. आता याच्यामध्ये मसाले घालून घ्यायचे. यात घालूया थोडं पाव चमचा हिंग. नंतर मसाले मात्र ते लोक मालवणी मसाला वापरतात, आपण आपले मसाले वापरायचे. तुम्ही जे वापरता ते वापरू शकता. इथे मी कांदा लसूण मसाला घातलाय दोन चमचे, गोडा मसाला घातलाय एक चमचा, एक दीड चमचा, आणि हळद घालूया. आणि हे सगळं परतून घ्यायचंय आपल्याला चांगलं. हे मसाले परतून झाले की आपण जे वाटलं होतं कांदा खोबऱ्याचं वाटण ते घालून पण परतून घ्यायचं आपल्याला चांगलं. आता वाटप पण परतून झालंय. आता हे वाटाणे, याचं काळं पाणी घेतलं नाही मी अजिबात, तर हे काळे वाटाणे घालायचे आणि चांगलं परतून घ्यायचंय परत. आता याच्यामध्ये पाणी घालायचंय, जास्त पण नाही घालायचंय.
थोडीशी दाटसर असते ही भाजी. आता याच्यामध्ये घालायचे कोकम, कारण आळू आहे म्हणून कोकम घातले जरा. आंबट भाजी जरा बरी वाटते आळू. आणि याच्या परत आपण एक दोन शिट्ट्या काढून घेऊया, म्हणजे सगळं एकजीव होईल असं. हे आपलं काळा वाटाणा आणि अळूची भाजी केलेली आहे, जी गणपतीमध्ये गौरी गणपतीत हमखास कोकणामध्ये केलेली असते, तर ती आपण आज केलेली आहे. तुम्ही पण नक्की ट्राय करा, खूप छान लागते.